I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांची एकमेव संस्था आज नुकसानीत असून तिला घरडकं लागलं आहे. अशा ठिकाणी आम्ही स्वार्थ काय साधणार असा सवाल विरोधकांना करून त्यांनी मुद्द्यावर बोललं पाहिजे. संस्थेवर अनुभवी उमेदवार निवडून गेले पाहिजेत. या हेतूनेच शेतकरी विकास पॅनलची निर्मिती झाली आहे. शेतकऱ्यांच्या विकासासाठी आम्हाला निवडून जायचे आहे, त्यासाठी मतदारांनी सोबत राहावे असे आवाहन पॅनलचे प्रमुख डॉक्टर विलास बच्छाव यांनी केले. वनोली तालुका baglan येथे मतदार व समर्थकांच्या मेळाव्यात डॉक्टर बच्छाव बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, माजी सभापतींनी बाजार समितीचा विकास करण्यासाठी पैसा ठेवला नाही. नाशिक मुंबई प्रवासासाठी जादा बिले काढलीत. नोकर भरतीची आवश्यकता नसताना नोकर भरती केली. कार्यकाळ संपल्यानंतर तडजोडीतून मुलाला अप्रशासकीय सभापती केले. आता निवडणुकीला सामोरे जाताना पत्नीची उमेदवारी, हा सर्व अट्टहास कशासाठी? मग तुम्ही स्वार्थी नाहीत का, असा प्रतिसवाल डॉक्टर विलास बच्छाव यांनी माजी सभापती संजय सोनवणे यांना जाहीर मेळाव्यातून विचारला.
सांगण्याचा उद्देश, त्यांची जी टीका होते की चार तोंडाकडे असलेली मंडळी या ठिकाणी एकत्र आलीत, स्वार्थासाठी एकत्र आलीत. ज्यांना फक्त स्वार्थच दिसतो त्यांचा बघण्याचा दृष्टिकोनही तसाच असतो. मला सांगा, मार्केट कमिटीला ज्या ठिकाणी आता सलाईन लागलेलं आहे, आपल्या ग्रामीण भाषेत घरडकं लागलेलं आहे असं आपण म्हणू, तिथं गाळे बांधायच्या जागा शिल्लक ठेवलेली नाही, नोकर भरती जास्तीची करून ठेवली, मालाची आवक त्या ठिकाणी कमी झाली, एक रुपया बाजार समितीची फी होती ती तुम्ही पंच्याहत्तर पैसे केली स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी, त्याच्यामुळे दीड कोटी रुपयाचं वार्षिक नुकसान बाजार समितीचं झालं. मागच्या काळामध्ये सुद्धा संजय सोनवणे त्या ठिकाणी चेअरमन झाले, नंतर परत प्रशासकीय राजवट पुन्हा वाढून मग बांधली, मुलाला त्या ठिकाणी चेअरमन करण्यासाठी काय काय आर्थिक उलाढाली झाल्यात. आता पुन्हा जर थांबले असते तर एक चांगला आदर्श आपण देऊ शकलो असतो, परंतु आता ताईंना त्या ठिकाणी आता उमेदवारी देऊन त्यांनाही सभापती पदाचा एक विक्रम आपण करूया. बाप, मुलगा, पत्नी अशा प्रकारचा काहीतरी एक ज्याला म्हणतो लालसा असेल किंवा काहीतरी एक मनामध्ये दंभ त्या ठिकाणी येत असेल तर ती चुकीची भावना आहे. आम्ही प्रचाराची पातळी कधी सोडली नाही. समोरचे लोक टीका करताना भान सोडून टीका करतात, व्यक्तिगत टीका करतात, काही लोकांच्या प्रकृती स्वास्थ्यावरूनही त्यांना वाटेल त्या पद्धतीने बोलतात. मला वाटतं मुद्द्यांवर बोललं पाहिजे.
शासनाच्या माध्यमातून पणन विभागाकडनं सोलार सिस्टीम आपण मार्केटचा एक रुपये खर्च न करता जर त्या ठिकाणी उभी केली तर दीड लाख रुपयाचं बिल त्या ठिकाणी आपण वाचवू शकतो आणि मार्केटचा मोठा फायदा त्या ठिकाणी होईल. कोल्ड स्टोरेजचाही प्रस्ताव आपण त्या ठिकाणी सुरू करू शकतो. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण निस्पृहपणे काम करणाऱ्या शेतकरी विकास पॅनलच्या पाठीमागे राहावं आणि रोड रोलरवरच्या सर्वच उमेदवारांना त्या ठिकाणी विजय करावं अशी विनंती आपल्याला करतो.
माजी सभापतींनी बाजार समितीत काय दिवे लावले याला उत्तर देताना नानाजी दळवी म्हणाले, आमच्या कार्यकाळात नाशिक रोड, करंजाड, नामपूर या ठिकाणी जागा घेतल्या, त्याची किंमत आज कोटींमध्ये आहे. हा आमच्या कार्यकाळातील संस्थेचा विकास आहे, असे सांगून विरोधकांच्या टीकेला दळवी यांनी उत्तर दिले.
पाच ते दहा वर्षा काळामध्ये चेअरमन संचालक होतो. ज्या त्यावेळेला आम्ही ते म्हणतात यांनी काय केलं, आमचं इलेक्शन झालं, एका मतावर चेअरमन झालो. त्या दिवशी आम्ही ठरवलं की आपण राजकीय जोडे बाहेर ठेवून आपण काम करायचंय. अशोक नाना माझ्याबरोबर, पांडू नाना आणि सगळे होते. ते म्हणतात त्यांनी काय केलं. नाशिक रोडला जागा घेतली बावीस लाख रुपये एकरने, पलूतात्याच्या पेट्रोलच्या पेट्रोल पंपाच्या समोर. आज त्याची किंमत एक कोटी सव्वा कोटी एकर प्रमाणे. दुसरी जागा घेतली नामपूरला नळकेश रोडला सहा लाख रु सहा लाख पंचवीस हजार रुपयाने सहा एकर जागा, आज कोटी सव्वा कोटीची किंमत आहे. करंजाडला ग्रामपंचायतकडनं जागा घेतली, आज करंजाडला मार्केट चालू केलं. नामपूर मार्केट फक्त होतं, चालू चालू नव्हतं, आमच्या काळात आम्ही चालू केलं. ते म्हणतात त्यांनी काय केलं, ती एकत्र आले. मी विलास डॉक्टर वेगवेगळ्या ग्रुपचे, पण तालुक्यातल्या लोकांनी सांगितलं एकत्र आणि ती पॅनल तयार केले. नंतर तात्या शिवाप्पांनी तो उल्लेख केलेला आहे बिनविरोधचा. ज्या वेळेला कर डांग सौंदर्याला आम्ही गेलो जागा पाहायला, कैलास बोरशी इथं आहेत, बुंद्याट्याला जागा पाहिली, बुंद्याट्याला ग्रामपंचायती जागा दिली. दुसऱ्या वेळेला ठराव घ्यायला गेलो, स संजूने विरोध केला, त्या माणसांना सांगितलं की यांना ठराव देऊ नका. त्यानंतर राघवनाना आम्ही सगळी जागा दैनतुल्याला पाहायला गेलो, तिथं त्यांनी, कारण ग्रामपंचायतीची जागा होत्या त्या, त्याच्यामुळे ग्रामपंचायतीचा ठराव लागत होता, तिथं ठराव देऊ दिला नाही.
नंतर आम्ही मार्केट चालूच करायचं म्हणून बाजारपट्टी पाहिली. तिथं कैलास आलेले, कैलास सांगतीलच तुम्हाला. तिथं आम्हाला ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात असल्यामुळे तिथं विरोध केला आणि जा-, आता जी जागा घेतली त्याबद्दल कैलास उल्लेख करतील. मी एवढं सांगतो की यांनी काय केलं त्याबद्दल मी एवढे उत्तर दिले आणि तुम्ही एवढे आले त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो.
माजी सभापती शिवाजी रौंदळ म्हणाले, बाजार समितीत चार कोटी पन्नास लाखांची शिल्लक दिसते, ती शिल्लक संस्थेची नसून संस्थेच्या मालकीच्या गाळ्यांची अनामत रक्कम आहे. ती खर्ची करता येत नाही म्हणून ते शिल्लक दिसते, नाहीतर त्याचीही वाट लागली असती. अशा संस्थेप्रती कृतज्ञता नसलेल्यांना थांबवण्याची आज गरज आहे, असे आवाहन रौंदळ यांनी केले.
नुसतं प्रचारक म्हणून उमेदवारांनी तुमच्या दाराशी यायचं आणि मत मागून निघून जायचं, त्यांचं काम आहे मत मागायचं. पण एक कृषी उत्पन्न बाजार समितीचं जिवंत ठेवायची असेल तर तुमची सर्वांची साथ असली आणि हे पॅनल जर निवडून दिलं तरच आपली कृषी उत्पन्न बाजार समिती नावारूपास परत येऊ शकते. तर विनंती करतो सर्व मतदार राजांना, बंधू भगिनींना की तुम्हाला हातपाय जोडून विनंती आहे, तुम्ही काही करा, शेतकरी विकास पॅनल निशाणी रोड रोलर याच्यावर एकतीस तारखेला सोमवारी जाऊन सर्व विसरून जायचं घरातून निघताना, फक्त सर्व विसरून फक्त त्या दिवशी फक्त रोड रोलर निशाणी तुमच्या समोर डोळ्यासमोर ठेवा आणि या प्रचंड या पॅनलला प्रचंड मताने निवडून द्या, हीच नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी जिल्हा बँकेचे माजी चेअरमन राघोनाना आहिरे, माजी सरपंच कैलास बोरसे, किशोर खैरनार यांची भाषणे झालीत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक सोनवणे यांनी केले, तर मेळाव्यास शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार, मतदार व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
I News.